एक, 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 एक. इकडे इकडे इकडे.
तुला पाहिजे, तुला पाहिजे.
एक बाळा एक.
वा, विनूला स्कूल बॅग आणली आहे. वा, <laughs> नवीन स्कूल बॅग <laughs> आणि वॉटर बॉटल पण आणली की. दाखव का, दाखव का वॉटर बॉटल? इकडे ये तू, इकडे ये समोर.
काय?
समोर ये. उघड हे, उघड.
नाही,
येलो खोलो. वा, वॉटर बॉटल,
नवीन नवीन बांधतात भूतर.
नवीन वॉटर बॉटल. अयो, पाटी पण. हा, ही पाटी ह्याच्यात ठेवायची आता, असं इथे ठेवायची. वॉटर बॉटल पण इथे ठेवायची.
मम्मा.
हम्म.
तुला काय आणायचे?
तिथं ठेवायची.
तुला तुला बॅग आणायची का?
हा, आवडली का?
तुला बी आणायची का बॅग?
हा, चेन लावा ह्याची. चला लाव ही चेन, लाव.
तुला बी आणायची का बॅग? हां, तुला बी आणायची का बॅग? हां,
हा, उठ, अडकावा बॅग, अडकव बॅग, उठ पाटीला.
आणायची का बॅग? बॅग आणायची, बॅग आण. आओ
हा, हे हात घाल. मम्मी व्हिडिओ काढ ग. हे हात घाल. अयो, मेरा प्यारा बच्चा. <laughs> काय आणलं आपण माझ्या बाळाला? तू स्कूलला जाणार आहे? आवडलं का? आवडलं? अगं अगं म्हणजे खुशी बाळाची. हं? आवडलं? मग मला सांग, आवडलं का? आता काय करावं? हा? आवडलं तुला? मला सांग, आवडलं का सांग. हा? आवडलं का? आवडलं? हा? हा? मला दे की, मला दे की तुझी बॅग. देतो का? मी स्कूलला जाऊ का घेऊन? आरोहीला दाखवते जा,
तर गुंड्या लाव की ग.
आरोहीला दाखवते चल, माझी नवीन बॅग बघ म्हणा. जा.
हा,
आरोही आली म्हणलं इकडं.
बघ, सार्थक पण नटायला लागला हिनं दादाला बॅग आणली म्हणून.
हा बघ माग फिर, कसं दिसतंय बघ, फिर दाखव की मला.
अगं बाई गे, अगं बाई गे, अगं बाई गे.
<laughs> काय झालं? आरोही घेते तुझी बॅग? नाही घेत. आरोहीला हाय की नवीन? आरोहीला पण हाय की, हाय की आरोहीला पण. गं बाळ, तुला आवडली? आवडली. <laughs> आपण आणली. हा, आपण आणली की माझ्या बाळाच्या आपण आणले वॉटर बॉटल. आता काय करा? बघ काय आणलं आमच्या विनूला, नवीन बॅग आणली. आता तुझ्या बॅगेवर आहे का एबीसीडी?
तो ती घे म्हणून बसले.
हाय की.
नाही, आमच्या विनूच्या बॅगेवर बघ काय काय आहे. पेन्सिल आहे, स्टार आहे, ए बी सी डी आहे, वन टू थ्री फोर आहे.
मी तुला घेऊ आहे, तुला घेऊ.
हो ना रे बा?
मला बी हाय की.
तो ती घे म्हणून बसलाय. धर, व्हिडिओ काढायचा तो तो.
आम्ही मी आज आता गावात गेलती.
हा, आमचं बेबी आता स्कूलला जाणार हो ना रे विनू?
अरे वी हाय कर, इकडे बघ, हाय कर, कर की.
कशा नवीन नवीन ये dinghy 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 dinghy. Water bottle दाखव की आरोहीला. बघ बघ, आम्ही नवीन बाटली पण आणली.
मी तर नवीनच बाटली घेणार.
त्याची उजळणी कुठं आहे विनूची?
तिच्या दप्तरात असेल हो ना?
होय.
हा ना? आऊला घे बाई. हा बस करा.